असावं. आता देवघर कसं असावं हे मराठी अस्मितेत दिलेलं आहे. देव किती कोणते असावेत कोणते नसावेत याची तपशील, याची माहिती त्यात दिलेली आहे. याच प्रकरणावर बोललो तर एक तास नक्कीच लागेल, परंतु अत्यंत थोडक्यात आणि मुद्देसूद बाबी बोलताना आपल्याला देव देव्हाऱ्यात कोणते असावे, तिथे देवघर देव्हारा बसवलेला आहे. खंडोबा, भैरोबा, देवी असतील तर पूर्वजांचे आणि पितरांचे टाक मिळून 5 टाक पूर्वाचार्यांनी आपल्या देव्हाऱ्यात ठेवलेले होते. यात काय झालं, बरेच लोक तीर्थयात्रा पर्यटन करायला लागले, दिसतील त्या मूर्त्या देव्हाऱ्यात ठेवायला लागल्या. त्या देव्हाऱ्यात आता जागा राहिली नाही देवांना. एवढ्या अमाप मूर्ती निरनिराळ्या देवदेवतेंच्या आम्ही ठेवलेल्या आहेत. लोकांना वाटतं हे खरंच भक्त आहे बरं का त्या देवाचे, परंतु वस्तुस्थिती तशी नाही. अनेकांच्या घरात पांडुरंगाच्या मूर्त्या आहेत, पण पांडुरंगाची सेवा तुम्ही करता का? अनेक देवदेवतेंच्या मूर्त्या, प्रतिमा, प्रतिकृती, फोटो खचून भरलेल्या आहे, परंतु एकाचीही सेवा होत नाही. हे वास्तव लपवता येत नाही. परंतु भारतीय संस्कृतीनं सांगितलं की तुमचे पूर्वज, तुमच्या खंडोबा देवी याला विशेष प्राधान्य दिलेलं आहे, त्यालाच संस्कृती म्हणतात. कुलदेवता तिचं काम कोणतं आहे, अन्य ज्या देवता अन्य प्रकारच्या आहेत त्यांचं कर्म वेगवेगळं आहे. कुळाच्या कुलधर्म केलेल्या आशीर्वाद देणाऱ्या देवीला कुलदेवता असं म्हणतात. गावा मिळून स्थापलेली देवता त्याला स्थापित देवता म्हणतात. आवड असणाऱ्या देवतेची पूजा करणं त्याला आराध्य देवता म्हणतात. प्रत्येकाची कामं वेगवेगळी आहे. ग्रामदेवता, गावांना मानलेल्या देवतांना ग्रामदेवता म्हणतात. स्थानदेवता, ग्रामदेवता, इष्टदेवता. इष्टदेवता म्हणजे या व्यतिरिक्त विशिष्ट कामासाठी जे देव अवतार घेतात त्यांना इष्टदेवता म्हणतात. मग त्यात स्वामी महाराज असतील, दत्त महाराज असतील, श्रीपादराजे असतील, नरसिंह सरस्वती गाणगापूर दत्त महाराज असतील, हे कोणाचेही कुलदैवत नाहीत. हे पहिलं डोक्यातून काढून टाका. या विश्वाचा अधिभार सांभाळणारी ही दैवत आहेत, सज्जनांचा सांभाळ करणारी ही दैवत आहेत. याचा आपल्या वैयक्तिक कुटुंबाशी काहीही संबंध नाही. ते तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी उभे आहे, परंतु आशीर्वाद देताना ते सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. याचा अर्थ असा, तू तुझ्या कुलदेवतेला भज, तुझ्या खंडोबाला तू भज, तेव्हा आम्ही आशीर्वाद देऊ. आणि याचं प्रत्यंतर 12व्या अध्यायात स्वामी चरित्रात बाळप्पाला सुद्धा कुलदेवता माहीत नव्हती. प्रत्यक्ष स्वामींनी तुळजापूरच्या देवीच्या आविष्कारात बाळप्पा महाराजांना दर्शन दिलं. मग याचा अर्थ आपल्यासारख्या सामान्य सेवेकऱ्यांना तर समजायलाच पाहिजे, की देवीला गेलंच पाहिजे, तिला हिरवी साडी, हिरवा खण, ओटीचं सामान, पुरणाचा नैवेद्य वर्षातून केलाच पाहिजे, तर तिचा आशीर्वाद मिळेल. जाऊन नुसतं हात जोडायचे निघून जायचं याला आशीर्वाद म्हणत नाही. त्यांना काय आवडतं ते आपण दिलं पाहिजे. म्हणून त्या त्या दैवतांना काय आवडतं याला सेवेकरी असं म्हणतात. खंडोबाची तीच अवस्था आहे. त्यांना मूळ महाराष्ट्रात 14 खंडोबा आहेत, त्याचे प्रमुख जेजुरीचे खंडोबा आहेत. वर्षातून एकदा तरी जावं, अनेक वेळा जा असं आम्ही म्हणणार नाही, परंतु वर्षातून किमान एकदा तरी जावं. खंडोबाला एक धोतरपान, उपरणं, सव्वा पाव भंडार असतील तर फळं 5 प्रकारची आणि पूर्णावरणाचा नैवेद्य, एवढं पुरेसं आहे. आजच्या मितीला सामान्य माणूस एवढं नक्कीच करू शकतो, या व्यतिरिक्त फारसं काही करण्याची गरज नाही. याला कुलधर्म कुलाचार असं म्हणतात. किती सोपं आहे. देवी खंडोबांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल.